राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आहे ना एकदम अतिशय महत्त्वाच्या विषयावर थोडीशी चर्चा करणार आहे आणि तो महत्त्वाचा विषय म्हणजे असे आहे का बरेच म्हणजे यूट्यूबर मित्र आमचे यूट्यूबवरती या सोशल मीडियावरती मेहनत करून भरपूर असे पैसे कमवतात आणि हे सत्य आहे का? अनेक लोक म्हणजे म्हणतात का हे खरं नाही आहे किंवा काही लोक म्हणतात हे खरं आहे. तर मित्रांनो, हे खरं आहे का? तर मित्रांनो, 100% हे सगळं खरं आहे. कारण मित्रांनो, यात शंका घ्यायसारखा कुठलीच कारण नाही आहे, कारण मी आपल्यासमोर आहे. कारण आजपर्यंत मी आपल्यासमोर जे काही माहिती पुरवली ती एकदम विश्वासाना आणि सत्यच माहिती पुरवली मित्रांनो. मित्रांनो, कसं आहे, आजपर्यंत मी आपल्या सगळ्याच परिवारासाठी, मित्रपरिवारासाठी आणि आमचे जे नवीन नवीन यूट्यूबर मित्र येते त्यांच्यासाठी जेणेकरून एक नवीन प्रेरणा भेटेल आणि यूट्यूब हे एक सुशिक्षित बेरोजगारीतून पैसे कमवायचा साधन आहे मित्रांनो. म्हणजे हेच नाही तर अनेक व्यवसाय येते, कारण प्रत्येकाला प्रत्येक व्यवसायामध्ये ज्याचा त्याचा छंद हा वेगवेगळा राहतो आहे. पण आज हे जे मी आज बोलतो आहे आपल्यासमोर का आम्ही आपल्यासाठी सत्यच माहिती आणि विश्वासाना पुरवायचा प्रयत्न केला आहे. कारण मित्रांनो, मी स्वतः एक सर्वसाधारण कुटुंबात, आता हे आपलं साईडचं बॅकग्राऊंड पाहत असेल मित्रांनो, आपण एक सर्वसाधारण घर आहे आपलं, पण पाठीमागं बॅकग्राऊंड कसं आहे किंवा लय सुंदर आहे किंवा निसर्गरम्य असं काय नाही किंवा आपण कुठल्या स्टुडिओमध्ये नाही आहेत. मित्रांनो, कसं आहे, आता पाठीमागच्या बॅकग्राऊंडपेक्षा मी जी आपल्याला माहिती सांगणार आहे ना, याही पुढं जी माहिती सांगणार आहे ना मी आपल्याला, ती एकदम म्हणजे अशी आपल्याला पटण्याजोगे आहे आणि आपल्या यूट्यूबर मित्रांच्या फायद्याची आहे मित्रांनो. आणि अनेकच आमचे यूट्यूबर मित्र, उदाहरणार्थ मी सांगेल का धनगरी जीवन हे सुद्धा चॅनल खूप आता म्हणजे नावालौकिकाला आलं आहे आणि त्याच्यातून ते सुद्धा एक सुंदर अशी म्हणजे भरपूरच अशी कमाई करतात. आता त्यांच्या कमाईबद्दल आपण शंका घ्यायचं कारण काय नाही, तर मित्रांनो त्यांचे कष्ट येते आणि कोण किती कमीत आहे आणि कोण किती म्हणजे याच्यातून कोणाला किती पेमेंट भेटतो आहे हे आपल्याला पण माहीत नाही, पण नक्कीच त्याबद्दल आपल्याला शंकाचं उत्पन्न नाही मित्रांनो आणि त्याबद्दल आपण शंका पण नाही घ्यायची, कारण ज्याची त्याची ती मेहनत आहे मित्रांनो. ह्या जगात कसं आहे मित्रांनो, कोणावरही कोणा जळायचा प्रयत्न करू नये, कारण आता आपल्या शेजारचा माणूस आहे, तो जर फोर व्हीलर घेत असेल तर आपण त्यांना फोर व्हीलर घेतली ना, ती त्याची मेहनतीची घेतली, म्हणून त्याच्यावर जळायचं नाही. म्हणून आपल्या कुठल्याच यूट्यूबर मित्रांनो, आता आम्ही यूट्यूबमध्ये आहोत, आता किती मेहनत आहे यूट्यूब एक यूट्यूबरची मेहनत हे एक यूट्यूबरलाच माहीत राहते मित्रांनो. आणि तसंच बाहेरच्या सुद्धा आपले जे मित्रमंडळी आहेत, तिला माहिती आहे का याच्यात भरपूर मेहनत आहे, म्हणून काही आमचे मित्र आहेत यूट्यूब चालू करायला पाहतात, पण ते यूट्यूब चालू करते नाही, कारण त्यांनी माहिती आहे भरपूर मेहनत आहे, याच्यात वेळ द्यावा लागत आहे आणि आपल्या शांती वेळ शक्य होणार नाही देणार आणि आपल्याशान मेहनत होणार नाही, म्हणून ते यूट्यूबर मित्र आमचे म्हणजे जे मित्र आहेत ते काही ज्यांना यूट्यूब चालू करायचे ते चालू करते नाही, पण ज्यांचा हयात यूट्यूब आहे ना मित्रांनो, तर नक्कीच म्हणजे यूट्यूबमध्ये भरपूर पैसे आम्ही त्याचं आपल्यासमोर जिवंत उदाहरण आहे आणि मी आपल्यासाठी एकदम प्रेरणादायी व्हिडिओ बनवतो, यात काही शंका नाही मित्रांनो. आम्ही सुद्धा यूट्यूब म्हणून आम्हाला सुद्धा थोडंफार भेटतंय, पण किती भेटतंय तर फक्त आपला एक छोटासा प्रपंच चालेल एवढंच. आता यापुढं काय अजून काय आम्ही जास्त कमवत नाही. आणि मित्रांनो याही पुढं अजून एक महत्त्वाची माहिती मला सांगायची आपल्याला, तर ती माहिती अशी आहे ना मित्रांनो का बरेचसे जे यूट्यूबर मित्र आहेत किंवा अनेक काही यूट्यूबमध्ये चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर का काहींची शंका आहे का महिन्याला पेमेंट भेटतोय का काय, किंवा तो पेमेंट कसा भेटतोय, याबद्दल आज आपण सविस्तर माहिती करणार आहेत मित्रांनो. हा एकदम महत्त्वाचा विषय आहे. तर ह्या आमचे जे अनेक यूट्यूबर मित्र आहेत किंवा जे यांचा यूट्यूब चॅनल नाही ज्यांना चालू करायचे, तर यूट्यूबमध्ये पैसा कसा भेटतोय आणि यूट्यूबमध्ये व्हिडिओला किती कमाई राहते, 1000 व्ह्यूजला किती पैसे भेटतात, किती व्ह्यूजला किती भेटतात, याबद्दल मी आज आपली ही माहिती आपल्यासमोर सांगतोय मित्रांनो. आणि हा जो प्रश्न आहे ना मित्रांनो, हा मला अनेक आमच्या यूट्यूबर मित्रांनी विचारला होता का आमचे व्हिडिओ चालू होती पण आम्हाला म्हणजे कमाईच भेटत नाही, उगाच भेटते 0.2, 0.3, 0.4 असे भेटतात, तर मग नेमका किती यूजला किती कमाई राहते हे त्यांनी मला विचारलं होतं अनेक वेळेस. मग आमचे बरेच मित्र असे जर कमेंटमध्ये विचारतात का नाही, मग त्या कमेंटचा विचार करून मी हा व्हिडिओ आपल्यासाठी बनवला, कारण हा आम्हाला 2.5 वर्षाचा असणारा अनुभव आहे मित्रांनो. तर मित्रांनो कसं आहे का प्रत्येक कॅटेगरीमध्ये जर ब्लॉगची कॅटेगरी आहे त्याला RPM जास्त आहे, म्हणजे 1000 यूजला त्याला 2 आणि 3 डॉलर भेटत असतील कदाचित, आणि त्यापेक्षा एक मरणे म्हणजे थोडीशी आर्थिक एक कॅटेगरी येते, शेअर मार्केट वगैरे गुंतवणूक कशी करायची असे तो जो चॅनल आहे त्याला एक नंबरला सगळ्यात म्हणजे RPM राहतोय, जास्त कमाई राहते. आणि आपली जी ब्लॉगची कॅटेगरी आहे ना मित्रांनो, ही मला वाटतं आहे 4000 यूजला कदाचित $1 भेटतोय कदाचित बरं का मित्रांनो, कधी कधी 4000 यूजला सुद्धा $1 भेटत नाही. आता $1 म्हणजे किती, तर मित्रांनो आता अमेरिकेच्या व्यवहाराप्रमाणे $1ची किंमत आता कमी जास्त होत राहते, कधी 84 कधी 85 अशी होत राहते. तर मग आता $1 4000 यूजला भेटतोय ना मित्रांनो. जर तुमचा व्हिडिओ आता ही कमाई आपल्याला वाढवायची जर असेल तर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, जर 4000 व्ह्यूजला जर $1 भेटतोय, याहीपेक्षा जास्त जर आपल्याला वाढवायचा असेल ना, ते मी सांगतो मित्रांनो तुम्हाला, तर ती कशी वाढवायची. तर मित्रांनो आपण कदाचित आता समजा आपला व्हिडिओ 2 मिनटाचा राहतोय, 4 मिनटाचा राहतोय, कोणाचं 5 मिनटाचं, 8 मिनटाच्या आत जे व्हिडिओ राहतात ना, 8 मिनटाच्या आतले जो मोठा मोठा व्हिडिओ, तर त्या व्हिडिओला जाहिरात एकच लागते. म्हणजे तुमच्या व्हिडिओला जितक्या जाहिराती लागतील ना तितकी तुमची कमाई जास्त. म्हणजे 8 मिनटाच्या व्हिडिओला 2 जाहिराती लागतात, त्या पुढं 15, 10, 3, 4 अशा जाहिराती लागतात. मग 7 मिनटाच्या आतला, 8 मिनटाच्या आतला त्याला तुम्हाला एकच जाहिरात भेटेल. मग एक जाहिरातीला तुम्हाला RPM कमीच भेटणार आहे. जितक्या जाहिराती लागतील तितका RPM तुमचा वाढणार आहे मित्रांनो. पण त्यामध्ये सुद्धा एक फरक असे आहे. तर समजा तुमचा 7 मिनिटाचा व्हिडिओ आहे, त्याला एकच जाहिरात लागली आणि तुमचा 8 मिनिटाचा व्हिडिओ आहे, त्याला 2 जाहिराती लागल्यात, तर कदाचित तुमचा 7 मिनिटाचा जो व्हिडिओ आहे ना त्यालासुद्धा जास्त कमाई भेटेल, कदाचित तुमच्या 15 मिनिटाच्या व्हिडिओलासुद्धा कमाई जास्त भेटणार नाही. हा फरक मी तुम्हाला सांगतो कसं आहे मित्रांनो. तर समजा आता ही तुमची जाहिरात लागली, एक जाहिरात आणि 2 मिनिटाच्या 2 जाहिरात लागल्या, ती 8 मिनिटाचा व्हिडिओ एक आहे असा धरा, एक 8 मिनिटाचा व्हिडिओ आहे त्याला 2 जाहिराती लागल्यात आणि 7 मिनिटाचा व्हिडिओ त्याला एकच जाहिरात लागले. तर तुम्ही असं म्हणाल का आमच्या छोट्या व्हिडिओला जास्त कमाई भेटली, मोठ्या व्हिडिओला जास्त कमाई का नाही भेटली? तर जर तुमचा हा व्हिडिओ जरा चांगला असेल, लोकांनी जास्त मिनटं पाहिला असेल जाहिरात स्किप न करता, तर नक्कीच 7 मिनिटाचा व्हिडिओ तुमचा जर कधी 3.5-4 मिनटं जर पाहिला गेला, 5 मिनटं जर पाहिला गेला, तर नक्कीच तुम्हाला RPM चांगला भेटेल. आणि 8 मिनिटाचा ते 15 मिनिटाचा व्हिडिओ जर तुमचा स्किप करून पाहिला असेल, त्यामध्ये काही तथ्य नसेल, त्या व्हिडिओमध्ये कॉन्टेंट चांगला नसेल, तो 2 मिनटं 3 मिनटंच पाहिला गेला असेल, तर त्याला तुम्हाला अतिशय कमी प्रमाणात RPM भेटेल मित्रांनो. RPM म्हणजे मग त्याच्यावर तुमची कसं म्हणजे तुमच्या त्या व्हिडिओला कशी कमाई आहे ते काढलं जाते त्या RPMमध्ये. मग आपल्याला जर हा RPM वाढवायचा असेल ना मित्रांनो, तर तुमचा जो व्हिडिओ आहे ना जो तुम्ही बनवतात आगळा आणि वेगळा कॉन्टेंट द्यायचा, म्हणजे असा का 10 मिनिटाचा, शक्यतो व्हिडिओ तुम्ही 8 मिनिटाच्या पुढचाच बनवा. 8 मिनिटाच्या पुढं म्हणजे तुम्हाला जास्त जाहिराती लागल्या जातील. आणि व्हिडिओ बनवताना आपला कॉन्टेंट हा इंटरेस्टिंग असला पाहिजे, जेणेकरून आपल्या व्हिडिओ लोक कमीत कमी नेहमी म्हणजे जर 8 मिनिटाचा व्हिडिओ असेल तर 4 ते 5 मिनिटं तरी आपल्या व्हिडिओवर ते लोक थांबली पाहिजे. तिथून स्किप जरी केला तरी काय हरकत नाही, पण 5 मिनटं तरी थांबली पाहिजे. म्हणून आणि मग जर ते तुमच्या व्हिडिओला 5 मिनटं जर थांबली तर नक्कीच तुम्हाला त्या व्हिडिओची जास्त कमाई येईल. आणि जर कमी मिनटं थांबली, 2च मिनटं, 1च मिनटं, 3च मिनटं, तर त्या व्हिडिओची कमाई तुम्हाला कमी भेटेल. याचं कारण सांगतो मित्रांनो, आता तुमचा व्हिडिओ जितका इंटरेस्टिंग असेल ना तितकी लोकं तुमची जास्त पाहणार आहे आणि व्हिडिओ जर कॉन्टेंटमध्ये दम नसला तर लोकं कमी पाहणार आहेत, कमी मिनटं पाहणार आहेत, स्किप करून टाकणार व्हिडिओ. आणि मग अशा वेळेला तुमची कमाई अतिशय म्हणजे थोडी कमी राहते. आणि तुमचा जर 15-20 मिनिटाचा व्हिडिओ असेल ना, 25 मिनिटाचा, अर्धा तासाचा, पण तो व्हिडिओ किती मोठे, त्याला जाहिरात किती लागल्यात याला महत्त्व नाही मित्रांनो. तुमच्या व्हिडिओवर लोक, तुमच्या ऑडियन्स किती वेळ थांबलेत, तुमच्या जाहिराती स्किप केल्यात का, पूर्ण जाहिराती पाहिल्यात का, किंवा तुमच्या व्हिडिओवर किती टाईम लोक थांबलेत यावर तुमचा RPM राहतो मित्रांनो. मग उगाचच काय मित्र म्हणणार, एवढा मोठा व्हिडिओ बनवला पण त्याला कमाईच कमी भेटली आणि एवढ्या छोट्या व्हिडिओलासुद्धा जास्त कमाई भेटली, याला कारण आहे मित्रांनो. आणि छोट्या जेवढा व्हिडिओ असेल ना त्याला तुमचा RPM कमीच राहतोय, मोठ्या व्हिडिओला RPM जास्त राहतोय. पण व्हिडिओ चांगले बनवा, इंटरेस्टिंग बनवा मित्रांनो, तर तुम्हाला महत्त्वाची म्हणजे जास्त कमाई भेटणार आहे मित्रांनो त्या व्हिडिओ. तर मी सांगतो ते लक्षात आलं का मित्रांनो? पुन्हा पुन्हा मी आपल्याला सांगतो, एकदम आपल्याला मी म्हणजे एक अंतःकरणापासून सांगतो मित्रांनो का लहान व्हिडिओला कमाई कमी होते, मोठ्या व्हिडिओला जास्त राहते. पण जर लहान व्हिडिओला जरी कमाई कमी आहे पण तो जर तुमचा इंटरेस्टिंगमध्ये पाहिला तर तरी त्याला कमाई जास्त आहे आणि मोठ्या व्हिडिओला जास्त जाहिराती लागत आहेत म्हणून त्याला कमाई RPM जास्त जातो आहे. म्हणजे जेणेकरून व्हिडिओ तुम्ही 8 मिनिटाच्या पुढेच बनवा, 10, 15, 20 अशा मिनिटाचे बनवा. आणि लईच मोठा व्हिडिओ अर्धा तासाचा बनवण्यापेक्षा मित्रांनो छोटा बनवा. आणि अर्धा तासाचा व्हिडिओ म्हणला ना मित्रांनो, उदाहरणार्थ जरा एखादा चित्रपट आहे तर तो गंज 2-2.5 तासाचा, 1.5 तासाचा राहतोय कधी कधी, पण असा व्हिडिओ तो जो चित्रपट आहे तो लोक पूर्ण पाहतात, त्याची स्टोरी तशी बनवेल राहते, शेवटपर्यंत ती स्टोरी पुढं पुढं पाहते नाही घेऊन, म्हणून तशा ठिकाणी RPM जास्त राहतोय. तसाच तुमचा व्हिडिओ असा का तो असा पुढं पुढं घेऊन पाहिला ना मग त्याचा RPM कमी राहतोय, तर जेणेकरून आपल्या ऑडियन्सला आपला व्हिडिओ आवडला पाहिजे. आपल्या व्हिडिओ ऑडियन्सला आपला व्हिडिओ जर आवडला तर तो व्हिडिओ व्हायरल होतोय आणि तुम्हाला RPMसुद्धा म्हणजे कमाईसुद्धा त्या व्हिडिओला जास्त होते मित्रांनो. आणि मित्रांनो दुसरा प्रश्न आणि दुसरी शंका अशी का बरेचसे आमचे यूट्यूबर मित्र त्यांनी प्रत्येकाला असा वाटत आहे, म्हणजे मला पण वाटत होता आणि आपल्याला पण वाटणं साहजिकच आहे मित्रांनो या, का कधी एकदाशी आपला चॅनल मॉनिटाईज होईल. आता चॅनल मॉनिटाईज व्हायसाठी 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम हा पुरा लागतोय, ह्या प्रत्येकाच आपल्या यूट्यूबर मित्रांनी माहीतच आहे. मग 4000 वॉच टाईम आणि हे आपला 1000 सबस्क्रायबर पूर्ण करण्यासाठी आमचे मित्र घाईघाईमध्ये कसं तरी आपला पटकन एकदाशी चॅनल मॉनिटाईज करून घेतात. आणि जसं काय आपण आता याच्यातून सुटलो आणि आपला चॅनल मॉनिटाईज झाला आणि आता आपण यूट्यूबमध्ये भरपूर पैसा कमवणार, ही एक गैरसमज आहे मित्रांनो.
गैरसमज नाही मित्रांनो, हे सत्य आहे, पण त्यासाठी आपल्याला पुढंही मेहनत घ्यावं लागणार आहे. कसे आहे मित्रांनो, तर आपल्याला यूट्यूब चॅनल मॉनिटाईज करायचे पैसे नाही देत मित्रांनो. आपल्याला आपल्या व्हिडिओ लागणाऱ्या, आपल्या जे व्हिडिओ आहे त्याच्यावर लागणाऱ्या जाहिरातीतून यूट्यूब आपल्याला पैसा देतो आहे आणि यूजवरती पैसा देतो आहे आपल्याला, यूजवरती. मग मागच्या जसं आपण हे सबस्क्रायबर पुरं करायसाठी 400 200 असे यूज आपल्याला आले का नाही मित्रांनो, मग त्याच्यातून आपण हळूहळू हळूहळू हे सगळं शक्य केलं. पण मित्रांनो चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर आपल्याला भरपूर यूज लागतात पुढं, कारण यूज पैसे आणि जितके यूज तितके तुमच्या जाहिराती लोक पाहिले जातील आणि त्या जाहिरातीतून तुम्हाला कमाई राहणार आहे. म्हणून मित्रांनो आता हे सांगायचं तात्पर्य असं आहे का फक्त सबस्क्रायबर आणि याच्या मागं धावू नका, का आपले सबस्क्रायबरच वाढले पाहिजे ह्या गोष्टीच्या मागं मुळात धावायचं नाही मित्रांनो. फक्त आपला कॉन्टेंट दमबाज बनवा, एकदम व्यवस्थित कॉन्टेंट बनवा जो लोकांना आवडेल असा, आणि व्हिडिओ व्यवस्थित बनवा. आणि लोकांना जर आपला कॉन्टेंट आवडला तर आपला व्हिडिओ ऑटोमॅटिक व्हायरल होणार, ऑटोमॅटिक अनेक लोकांजवळ पोहोचणार आणि जास्त यूज आल्यानंतर तुमचे सबस्क्रायबर हे आपोआप वाढणार आहेत मित्रांनो. तुमचं जरी एक सबस्क्रायबर असेल ना तर तुमचा व्हिडिओ 1 लाखसुद्धा यूज येऊ शकतात, किंवा तुमचा व्हिडिओ 1 लाख सबस्क्रायबर असेल ना तर 5000सुद्धा यूज येऊ शकतात. तर मित्रांनो याला कारण असे आहे का तुमचा व्हिडिओ जेवढा क्वालिटीबाज असणार आहे, जेवढा चांगला असणार आहे ना तेवढं तुम्हाला यूज येणार आहे, तेवढा तुमचा व्हिडिओ व्हायरल होणार आहे आणि तेवढी तुम्हाला त्याची कमाई भेटणार आहे आणि तुमचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तुम्हाला तेवढे सबस्क्रायबर भेटणार आहेत. म्हणून मित्रांनो आम्हीसुद्धा ह्याच शंकेमध्ये होतो का आमचा चॅनल आता मॉनिटाईज झाला, मी स्वतः आम्हाला आता भरपूर पैसे भेटतील, पण पुढं काय आहे तर हे आम्ही पण जाणलं आणि आमच्या मित्रांनीसुद्धा सांगतो आहे का जसं आता आपण चॅनल मॉनिटाईज करणार आहेत, आपला चॅनल मॉनिटाईज झाला आहे, आपल्याला भरपूरच पैसे भेटायला सुरुवात होईल, ही एक मित्रांनो शंका एक थोडीशी आपल्या मनात असेल आणि नक्कीच पैसा कमवा आणि भेटणारसुद्धा मित्रांनो, पण त्यासाठी आपण व्हिडिओमध्ये आपल्या सुधारणा केली पाहिजे. हे महत्त्वाचं आहे मित्रांनो पुढं, कारण यूट्यूब आपल्याला फक्त यूज पुढं पैसे देणार आहे. आपल्याला यूट्यूब चॅनल तुमचा मॉनिटाईज झाला आहे म्हणून नाही पैसे देणार. उदाहरणार्थ असं सांगतो मित्रांनो, जर तुमचा चॅनल ज्या दिवशी मॉनिटाईज झाला त्या दिवसापासून तुम्ही समजा व्हिडिओज नाही टाकले आणि तुम्हाला यूजच नाही आले तर तुम्हाला 1 रुपयासुद्धा भेटणार नाही. यासाठी आपल्याला पुढं पण मेहनत ही घ्यावं लागणार आहे. जितकी या मागं मेहनत घेतली ना त्याच्यापेक्षा जास्त मेहनत घ्यावं लागणार आहे, तर पुढं आपली कमाई होणार आहे. आणि मित्रांनो ह्या 2.5 वर्षाच्या अनुभवातून मी आपल्यासमोर का सांगतोय तर आपल्या मित्रांनी भरपूर अशी मेहनत घ्यावा, व्हिडिओ चांगलं बनवावा आणि आपला माणूस पुढं जावा, आपल्या माणसाने भरपूर असं पुढं यूट्यूबमधून पैसा कमावा, हीच इच्छा असल्यामुळे मित्रांनो हे मी आपल्याला एकदम जीव तोडून सांगतोय. आणि मित्रांनो आता एक शेवटची शंका आहे, ती म्हणजे अशी का जर तुमचा चॅनल आताच नवीन मॉनिटाईज झाला असेल तर मग त्याला कशी कमाई भेटते? तर त्याला थोडासा RPM कमी राहतो आहे. ह्या आमच्याही भोवती घडला, थोडासा नवीन चॅनलला RPM कमी राहतो आहे, कारण सुरुवातीच्या काळात तुमचं यूज थोडंसं कमीच राहत होते. यूज जास्त असलं ना मग तुमचा RPM वाढेल, पण सुरुवातीच्या काळात RPM कमी राहतो आहे. मग ज्यांचा चॅनल नवीन मॉनिटाईज झाला असेल आता ते म्हणणार जर समजा आता आपला चॅनलला आताच एवढंच यूजला एवढेच पैसे भेटतात, मग कधी आपले $100 पुरवायचे? त्या टायमाला निगेटिव्ह विचार माणसाचे, मग कधी कधी असं वाटतं आहे तर ते चॅनल सोडून द्यावा. पण असं काय नाही मित्रांनो, पुढं RPM हळूहळू वाढतोय, कारण तुमचे व्ह्यूजसुद्धा वाढणार आहेत, पुढं तुमचे सबस्क्रायबरसुद्धा वाढणार आहेत. आणि यूट्यूब तुम्हाला सबस्क्रायबरचे आणि लाईकचे काही पैसे देत नाही, तुम्हाला फक्त व्ह्यूजचे पैसे देत आहे. तर मित्रांनो ती पण शंका मनात आणू नका. नवीन चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर RPM तुमचा कमीच राहणार आहे, हळूहळू ते सगळं वाढत जाणार आहे. पण पुन्हा काय म्हणतील काय मित्र, का जर तुम्हाला यूजच पैसे आहेत मग लाईक आणि सबस्क्रायबर जर पैसे नसतील तर मग लाईक आणि सबस्क्रायबर यांचा फायदा काय? तर मित्रांनो यांचा फायदा असा आहे का कधी कधी सबस्क्रायबर म्हणजे जितका तुमच्या चॅनलला जास्त सबस्क्रायबर तितकं तुमचा व्हिडिओ रिकमेंड म्हणजे लोकांजवळ पोहोचत होते, तुमचा चॅनल मोठा होत चालतो आहे. आणि लाईक म्हणजे असे ना मित्रांनो का जितक्या कधी कधी असं होतं आहे का जितक्या तुमच्या व्हिडिओला लाईक ना कदाचित त्या लाईकसुद्धा तुमचा व्हिडिओ व्हायरल होऊ शकतो आहे. म्हणजे काही वॉच टाईमवर राहतो आहे, कधी लाईकच तुमचा व्हिडिओ व्हायरल होतो आहे. आणि कमेंटचं असं आहे का तुमच्या व्हिडिओला जास्त जर चांगल्या कमेंट आल्या तरी तुमचा तो व्हिडिओ व्हायरल होऊ शकतो मित्रांनो. लाईक कमेंट ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, फक्त कमाईच्या दृष्टीने नाही महत्त्वाच्या आहेत म्हणायच्या मित्रांनो, महत्त्वाच्या नाही, तुम्हाला पैसा यूजवर आहे, पण मग कमेंट चांगल्या असल्या, लाईक भरपूर असल्या तर तुमचा व्हिडिओ व्हायरल होतो का नाही, तसं थोडासा संबंध येतो आहे. तर कमेंटसुद्धा चांगल्या असावा आणि लाईकसुद्धा तुमच्या व्हिडिओला चांगले असावं. आणि यासाठी कमेंट आणि लाईक चांगले असण्यासाठी मित्रांनो आपला व्हिडिओ चांगलाच महत्त्वाचा आहे. जर तुम्ही चांगला व्हिडिओ नाही बनवला तर लाईक पण नाही राहणार, लाईक आणि कमेंटसुद्धा थोड्या निगेटिव्ह राहतील. मग ह्या सगळ्या गोष्टी कमी पडल्या का तुमचा व्हिडिओ बाहेर होत नाही मित्रांनो. आणि एक शंका दुसरी अशी आहे मित्रांनो, व्हिडिओ प्रत्येक कमेंटला उत्तर देत चला, आपल्या ऑडियन्सला उत्तर देत चला, जेणेकरून आपल्या ऑडियन्स आपल्यासाठी म्हणजे महत्त्वाच्या सूचना देतात काही, आपल्या ऑडियन्सच्या सूचनांकडं लक्ष देत चला. आणि मित्रांनो एवढ्या शंका होत्या तर ह्या शंका मी आपल्या पुढं म्हणजे आपल्या अनेक मित्रांनी आमच्या पुढं मांडल्या होत्या, त्यांचा थोडक्यात मी आपले निरसन करून सांगितला. जर कधी आपल्याला अजून काही शंका असतील तर नक्कीच आमच्या अनेक मित्रांनी म्हणजे ज्या शंका आपल्यासमोर मांडल्या त्यांच्यासाठी आपण नवीन एक पुन्हा व्हिडिओ बनवू. तर आपल्या काही शंका कुशंका असतील तर नक्कीच त्या कमेंटद्वारे आम्हाला कळवा, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवू. आणि जाता जाता मित्रांनो एक कळकळीची विनंती आहे का बाहेर उन्हाळा भरपूर वाढला आहे, पाणी शुद्ध प्या, कारण कधी काही ठिकाणी पाण्याची टंचाई भासते आणि मग त्याच्यामुळं पाणी अशुद्ध राहत आहे, कावीळ वगैरे हे साथ येऊ शकते आणि उष्णता जास्त असल्यामुळं अनेक आजार उद्भवले जातात मित्रांनो. तर ह्या गोष्टींकडं आपली बारीक बारीक पोरं आहेत ती पण जपा, वयोवृद्ध येते त्यांची पण काळजी घ्या आणि आपण स्वतः पण काळजी घ्या मित्रांनो. उष्णतेपासून सगळी काळजी घ्या, थोडासा उन्हामध्ये जाण्यासाठी टाळा. तर ही एक कळकळीची आमच्या सगळ्या मित्रपरिवारासाठी विनंती आहे मित्रांनो. आणि ही माहिती आम्ही एक छोट्याशा व्हिडिओमधून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा आपल्या सगळ्या मित्रपरिवाराला राम राम, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, जय आदिवासी.